तर नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण काल पुण्याहून आलो होतो आणि गावाकडे आल्यावर मला खूप आनंद झाला. कवा एकदाच सकाळ होते आणि कवा व्यायामला जातोय. तर मित्रांनो, आज मी व्यायामला आलो होतो, तर आज काही जिमला जाणार नाही.
जिमला न जाण्याचं कारण म्हणजे आता थंडीचे दिवस चालू झालेत. जिमपेक्षा वर्कआउट हा बाहेरच्या वातावरणात आणि रनिंग करून, एक्सरसाइज करून, जोर सपाट्या, हनुमान दंड लावून जो व्यायाम होऊ शकतो ना, तो बॉडीला चांगल्या प्रकारे ग्रोथ करू शकतो आणि बॉडी फिटनेस ठेवू शकतो.
तर
एक्सरसाइज झाली होती आणि शेवटी आपण प्राणायाम करायचं ठरवलं होतं. तर आज आम्ही प्राणायाम करत होतो. तर तुम्ही पाहू शकता प्राणायाम कशा प्रकारे आम्ही करतोय. तर प्राणायाम झालाच होता आमचा. मित्रांनो, आपला व्यायाम झाला होता आणि आपण निघालो होतो घरी. तेवढ्यात आपला मित्र रामभाऊ एकटाच रनिंग करत चालला होता. तर त्याला म्हणलं चालतं ये आता, तुला उशीर झाला होता तर, कारण आज आठवडी बाजार आहे आपल्या गावातला, तर आपल्याला बाजारात सुद्धा जायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे आपल्यासोबत मित्र असतात कंटिन्यू रनिंगला वगैरे. तर मित्रांनो चाललो होतो आता, तर भेटूयात बाजारात गेल्यानंतर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बाजारात. पाहू शकता आपल्या आठवडी बाजार खेडेगावातला. तर बाजार काही एवढी गर्दी नव्हती, तर चला म्हणलं आता बाजार करून घेऊयात. तर बाजार करताना मित्रांनी कॅमेरा घेतला होता. तर मित्र पाहू शकता तुम्ही, हे मित्र आपला बाजार झालेला होता आणि आपण निघालो होतो घरी. तर मित्र कॅमेरा घेऊन हिंडत होते की चला म्हणले आता आम्ही ब्लॉग शूट करू तुमचा थोडाफार. तर बाजारातून घरी चाललोच होतो.
तर इथं आजोबा भेटले चप्पल शिवायला, तर त्यांच्याकडून आपली चप्पल थोडी शिवून घेतली आणि चला म्हणलं आता घरी.
तेवढ्यात.
तर कॅमेरा पाहून आपल्याला लोकं थांबली होती. तर ते म्हणले तुमच्या चॅनलचं नाव सांगा, आम्ही पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू. तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, त्यांनाही धन्यवाद बोललो आणि निघालो घरी. घरी गेलो, आवरून वगैरे आपल्याला जायचं होतं बाहेर. तर वडिलांसोबत बाहेर निघालेलोच आहे, तुम्ही पाहू शकता, कारण आपलं पर्सनल काम आहे. तर पहिलं वडिलांना बोललो पेट्रोल टाकून घ्या, पेट्रोल टाकून घेतल्यानंतर न जाऊयात. तर पेट्रोल टाकलं पेट्रोल पंपावर आणि निघालो. तर मित्रांनो भेटूयात आता घरी आल्यानंतर पाहूयात. तर मित्रांनो आपण घरी आलो आणि घरी आल्यानंतर इथं उन्हात रस्त्याच्या कडेलाच मुलं बॅडमिंटन खेळत होती. तर मित्रांना म्हणलं चालू द्या तुमचं, आता मला बी उशीर झालेला आहे, रानात जायचं आहे. तर मित्रांनो रानात निघालो, कारण कापूस फुटलाच होता रानात, दुसरी येचणी तुम्हाला तर माहीतच असतं दुसरी येचणी किती कापूस फुटतो ते. तर रानात आलो, थोडाफार कापूस येचला, कापूस झालाच होता. तर चला म्हणलं आता कापसाच्या गोण्या घेऊयात आणि निघूयात घरी. तर घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, बसलोच होतो तोपर्यंत तर एक छोटा मुलगा आला आणि म्हणला माझा बड्डे मला व्हिडिओमध्ये घ्या ना तुमच्या. तर चला म्हणलं आता याचा बड्डे साजरा करूयात आणि निघूयात. तर मित्रांनो आपले ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.